हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विनायकं गुरुरणौमि साखरे नाम विश्रुतं. येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुरवन्दे भवबन्धैन मुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतञ्च अद्वैतभावपटताहितबुद्धिरहस्य ज्ञानेश्वरस्त भगवान अवतीर्ण एवं श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुतम. पंचीकरणातला आजचा जो विषय रात्री झालं, काल झाला आपला अधिकारी अनुबंध चतुष्टय, त्याच्यात अधिकारी ह्या ग्रंथाचा कोण अधिकारी, पंचीकरण ग्रंथाचा अधिकारी कोण आहे, तर ज्याच्याकडं विवेक, वैराग्य, समाधी षटक आणि मुमुक्षुता हे चार साधनं आहेत. विवेक, वैराग्य, समाधी षटक, शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान ही षटसंपत्ती आणि मुक्त होण्याची तीव्र जिज्ञासा, ह्या जन्ममरणातून पार पडण्याची, ह्या संसार दुःखातून पार पडण्याची, हे जे अनादिकालापासून जन्ममरण जीवाच्या मागं लागलं ते जीवन ते.